ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. तळोजा कारागृहात बंदिस्त असलेल्या दोन कैद्यांमध्ये किरकोळ कारणावरून हाणामारी झाल्याची घटना गुरुवारी घडली. या हाणामारीत एका कैद्याच्या जबड्याला दुखापत झाली असून दुसऱ्याचा दात पडून तो जखमी झाला. या दोन्ही कैद्यांनी आपसात मारामारी करून कारागृहाची शांतता भंग केल्याने तसेच एकमेकांना दुखापत केल्याने त्यांच्याविरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अजिंक्य अनंत शिंदे उर्फ अवी आणि किसन भोसले अशी जखमी कैद्यांची नावे आहेत. या दोघांना कारागृहातील बॅरेक नंबर 7मध्ये ठेवले होते. गुरुवारी सायंकाळी किरकोळ कारणांवरून त्यांच्यात वादावादी झाली. भोसले याने शिंदे याला पाण्याच्या प्लॅस्टिकच्या बकेटने तोंडावर मारले. त्यानंतर दोघांमध्ये जोरदार हाणामारी झाली. तुरुंग अधिकाऱ्यांनी दोघांचे भांडण सोडवले आणि दोघांना दूर बसवले. मात्र त्यानंतरही शिंदे याने तुरुंग अधिकाऱ्यांच्या पाठीमागून पळत जाऊन भोसले याला मारहाण केली. यात भोसलेचा दात पडला. त्यानंतर दोघांवर उपचार करण्यात आले. त्यानंतर सुरक्षेच्या कारणास्तव दोघांची वेगवेगळ्या सर्कलमध्ये रवानगी केली. त्यानंतर या दोघांविरोधात खारघर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली.